आलिशान गाडी, काचेवर विधीमंडळाचं स्टिकर, तोतया महिला आमदाराला अंबरनाथमध्ये अटक. अंबरनाथमध्ये तोतया महिला आमदाराला पोलिसांनी अटक केली आहे. संबंधित महिलेने लोकांना फसवण्यासाठी आपल्या गाडीवर विधिमंडळ सदस्याचे स्टिकर लावले होते. हे स्टिकर दाखवून महिला आपण आमदार असल्याचं भासवत होती. एका व्यक्तीची 5 लाखांची फसवणूक केल्यानंतर या महिलेचं बिंग फुटलं आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी या महिलेसह दोघांना अटक केली आहे. वंदना संजय मिश्रा असं तोतया आमदाराचं नाव आहे. अनमोल कुमार सिंह यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनमोल कुमार सिंह यांनी या महिलेकडून फसवणूक झाल्याची फिर्याद दाखल केली होती. अनमोल कुमार सिंह यांना पिस्तूल आणि शस्त्र परवाना हवा होता. यासाठी वंदना मिश्रा या महिलेने त्यांच्याकडून टप्प्याटप्प्याने 5,20,000ची फसवणूक केली. मात्र एवढे पैसे देऊनही आपलं काम होत नाही हे पाहून अनमोल कुमार यांना आपली फसवणूक झाल्याची जाणीव झाली. त्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये कलम 420 आणि 419 नुसार गुन्हा दाखल झाला आहे. 2 जणांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. आमदार आहे हे भासवण्यासाठी वंदना मिश्रा यांनी गाडीवर विधानसभा सदस्याचं स्टिकर लावलं होतं. महिलेविरोधात याआधी 4 ते 5 गुन्हे नोंद आहेत. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Ambernath, Mumbai.